नमस्कार प्रिय विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, स्पर्धा परीक्षा यशोमार्ग या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, खूप अशी आनंदाची गोष्ट बाहेर आलेली आहे की तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्र पोलीस भरतीची मैदानी चाचणी सध्या सुरू आहे आणि सर्वजण लेखी परीक्षेची तारीख आहे जी कधी होणार आहे लेखी परीक्षा याची वाट बघत होते मित्रांनो. तर आज पोलीस प्रशासनाने एक म्हणजे काल दुपारीच एक नोटिफिकेशन काढलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी तारीख ज्या ज्या दिवशी एक्झाम होणार आहे मित्रांनो त्या दिवसाच्या तारीख त्यांनी तिथे मेन्शन केलेल्या आहे. शंभर टक्के शक्यता आहे मित्रांनो की त्याच तारखेला एक्झाम होणार आहे, कारण की मैदानी चाचणी झाल्यानंतर त्यांना निकाल लावायला एका दिवस एक किंवा दोन दिवसाचा वेळ पुरेसा असतो मित्रांनो आणि त्यानंतर लगेच त्यांची लेखी एक्झाम होऊ शकते. कारण की तुम्हाला माहिती आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये गव्हर्नमेंटला जे आहे मित्रांनो की सप्टेंबरच्या अगोदर म्हणजेच विधानसभेच्या इलेक्शनच्या अगोदर कोणत्याही कंडिशनमध्ये भरती प्रक्रिया पूर्ण करायची आहे मित्रांनो. त्यामुळे ज्या तारखे त्यांनी दिलेल्या आहेत त्याच तारखेला एखादा जिल्हा सोडला तर सर्व जिल्ह्यांच्या बहुतेक एक्झाम त्या दिवशी होणार आहे मित्रांनो. तरी ज्यांचं फिजिकल झालेलं असेल त्यांनी पूर्ण म्हणजे आपली जी मरगळ आलेली असेल किंवा थोडंसं शांत झाले असतील अभ्यासाच्या दृष्टिकोनातून, त्यांना विनंती आहे की जोमाने अभ्यास करा. आता दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करण्याची वेळ आलेली आहे मित्रांनो. जीवाची बाजी लावून अभ्यास करा, कारण की मागच्या भरतीला ज्यांचं सिलेक्शन झालं नव्हतं आणि जे एक किंवा दोन मार्क्सने मागच्या वेळेस ज्यांचं सिलेक्शन राहिलेलं होतं मित्रांनो त्या मुलांचा चांगल्या प्रकारे अभ्यास असेल आणि ज्यांचं सिलेक्शन जास्त मार्क्सना राहिले असेल अशा विद्यार्थ्यांना थोडीशी जास्त अभ्यास करण्याची गरज आहे मित्रांनो. तर जे नोटिफिकेशन आलेलं आहे ते आपण बघूया मित्रांनो. बघा इथं तुम्ही बघू शकता की महाराष्ट्र शासन अप्पर पोलीस महासंचालक ओके यांच्याकडून हे लेटर आलेलं आहे मित्रांनो, पो पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस लेखी परीक्षेबाबत. तर व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक आयोजित करण्यात आलेली आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता दिनांक चोवीस सहाची नोटीस आहे मित्रांनो. या तर काय या नोटीसमध्ये बघूया आपण. ज्या घटकांची मैदानी चाचणी समाप्त झाली आहे अशा घटकामध्ये प्राधान्याने पोलीस शिपाई लेखी परीक्षा दिनांक सात सात दोन हजार चोवीस व चालक पोलीस शिपाई लेखी परीक्षा दिनांक चौदा सात दोन हजार चोवीस रोजी घेण्याचे प्रस्तावित आहे. त्या दृष्टिकोनातून लेखी परीक्षेची पूर्वतयारी सूचना व निर्देशांकाकरता अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक पंचवीस सहा रोजी दुपारी तीन वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक आयोजित करण्यात आली आहे. बघा मित्रांनो, आज पंचवीस सहा तारीख आहे, तर आज तीन वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक आयोजित करण्यात आली आहे. तरी खालील नमूद घटक प्रमुखांना विनंती करण्यात येते की सदर व्हिडिओ कॉन्फरन्सच्या अनुषंगाने खालील नमूद लिंकद्वारे बैठकीस उपस्थित राहावे. त्यांनी लिंक दिलेले मित्रांनो. ओके, त्याच्यानंतर इथं एस बी कुलकर्णी अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य यांची साईन आहे. तर प्रति प्रति कोण कोणाला दिलेलं आहे मित्रांनो बघा, आहे पोलीस आयुक्त नवी मुंबई, मीरा भाईंदर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर शहर, अमरावती शहर, लोहमार्ग मुंबई, विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र, कोल्हापूर परिक्षेत्र, नाशिक परिक्षेत्र, छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र, अमरावती, नांदेड, नागपूर, पोलीस अधीक्षक रायगड, सांगली, नाशिक ग्रामीण, अहमदनगर, जळगाव, धुळे, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, जालना, धाराशिव, वाशिम, यवतमाळ, लातूर, भंडारा, वर्धा, लोहमार्ग, पुणे असं प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आणि ग्रामीण वगैरे जे मित्रांनो यांनी सर्वांना हे लेटर दिलेलं आहे. आता इथे एक लाईन आहे मित्रांनो, ती खूप व्यवस्थित वाचायची आहे की ज्या घटकांची मैदानी चाचणी समाप्त झालेली आहे, ओके, ज्या घटकांची मैदानी चाचणी समाप्त झालेली आहे अशा घटकामध्ये प्राधान्याने पोलीस शिपाई लेखी परीक्षा करता सात आणि चौदा सात. बघा आता जिथे जिथे झालेले मित्रांनो, काही काही ठिकाणी जवळपास आता समाप्त होत आले, म्हणजे सत्तावीस तारखेपर्यंत जवळपास भरपूर जिल्ह्याच्या ज्या मैदानी चाचण्या आहेत त्या समाप्त होणार आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर लिस्ट लावणार, लिस्टनंतर जेवढे मुलं क्वालिफाय होणार मित्रांनो त्यांचं लेखी परीक्षेसाठी हॉल तिकीट येणार आणि पेपर सेट, पेपर तर सेट जवळपास ते एका दिवसामध्ये पेपर सेट करू शकतात मित्रांनो, कारण की पेपर त्यांनी ऑलरेडी सेट केलेले असतील तर त्यांचे फक्त प्रिंट काढून तुम्हाला द्यायचे, त्यामुळे पेपर सेट तर त्यांनी ऑलरेडी केलेलाच असेल. कारण की जेव्हा नोटिफिकेशन होतं मित्रांनो त्याच्या जवळपास तीस दिवसामध्ये पेपर सेटचं काम पण होऊन जातं मित्रांनो, त्यामुळे पेपर तर त्यांचा जवळपास सेट झालेलाच असेल. तर अशी नोटीस होती मित्रांनो. तर तुम्हाला तयारी तर सर्व असतीलच, आता असं कोणी म्हणू नका की अभ्यास राहिलेला आहे म्हणून, की सर्वांना आता रिव्हिजनची वेळ आहे. आणि तुमच्या माहितीच तो मित्रांनो आणखी एक विनं म्हणजे तुम्हाला विनंती आहे, तुमच्यासाठी मी गणित आणि बुद्धिमत्ता व मराठी ग्रामर तर यांच्यासाठी जेवढा माझा प्रयत्न होईल मित्रांनो, जसा मला नोकरीच्या याच्यामधून वेळ मिळेल तसं मी तुम्हाला मराठीसाठी आणि गणितसाठी म्हणजे आता या ठिकाणी पूर्ण डीपमध्ये तर शिकू शकणार नाही, पण अशा गोष्टी मित्रांनो ज्या महत्त्वाच्या आहेत म्हणजे मराठी ग्रामरमधले मेन टॉपिक आणि मराठी ग्रामरचा कसा अभ्यास करायचा, त्याच्यानंतर गणितचे मेन टॉपिक, प्रत्येक टॉपिकवरचं एक आपण प्रत्येक टॉपिकवरचं एक उदाहरण हे करून तर त्या प्रकारे तुम्ही सराव करावा, तर त्यासाठी मी प्रयत्न करेल मित्रांनो. तर गणित, बुद्धिमत्ता आणि मराठीसाठी मी एक लेखी एक्झामसाठी मित्रांनो व्हिडिओ बनवेल. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. आणि पुढचे व्हिडिओ तुमच्यासाठी चालू घडामोडी मराठी आणि गणित बुद्धिमत्ता यासाठी मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. तर तुमचं प्रेम असंच राहू द्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चांगला अभ्यास करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.